मतदान केलं नाही तर तुमच्या गावाला फुली मारेन, बबनराव लोणीकर यांची मतदारांना धमकी. भाजप आमदार बबनराव लोणीकर यांचं वादग्रस्त वक्तव्य समोर आलंय. बबनराव लोणीकर यांनी बोरगाव गावच्या गावात भर कार्यक्रमात याबाबत वक्तव्य केलंय. बोरगावात भाजपला विधानसभेत कमी मतदान झालं, या मुद्द्यावरून बबनराव यांनी गावकऱ्यांकडे खंत व्यक्त केली आणि तसेच मतदान केलं नाही तर निधीसाठी एक, दोन किंवा तीन वेळेस पैसे देईन, वारंवार तसं होत राहिलं तर गावाला निधी देण्यास फुली मारेन, असं वक्तव्य बबनराव लोणीकर यांनी केले. त्यांच्या या वक्तव्यावरून आता विरोधकांकडून टीका केली जाण्याची शक्यता आहे. निवडणुकीनंतर राज्याच्या तिजोरीत पैसे नसतील याची कल्पना होती. बोरगाव हे टॉप टेनचं गाव होतं, भाजपाचं गाव होतं. खात्री होती की या गावात आपल्याला पन्नास ते साठ टक्के मतदान मिळतं म्हणून घेऊन ठेवलं होतं, पण उगाच घेतलं नव्हतं. पण पांगलं गाव, पोरं सोरं उधळले, कोणी मशालीकडे गेलं, कोणी टी व्हीकडे गेलं, कोणी इकडे गेलं, कोणी तिकडे गेलं. बरं झालं एखादं गाढवाचं चिन्ह नव्हतं. आता मला सांगा, तुमच्या गावाला मी आठ कोटी देतो, आठ कोटीच्या गावात बबनराव मतांमध्ये मागे कसं काय, असा सवाल बबनराव लोणीकर यांनी केला. इथे सभामंडप द्या, सभामंडप देतो, फिल्टरचं पाणी द्या, फिल्टरचं पाणी देतो, डी पी दे जळाली की हे छाताडावर बसलेलेच असतात. दिगंबररावाचे फोन येतात, सरपंचाचा फोन येतात, यांचाही तुम्ही कचरा करून टाकला, आमच्याकडे आता तोंडच नाही, असंही बबनराव लोणीकर यांनी म्हटलेलं आहे.
पैसे मिळणार नाहीत. निवडणुकीच्या नंतर राज्याच्या तिजोरीत पैसे नसतील याची कल्पना होती. आणि बोरगाव हे टॉप टेनचं गाव होतं, दिगंबरराव कायंदे भाजपचं गाव होतं आणि खात्री होती की याच्यात आपल्याला पन्नास साठ टक्के मतं मिळतात म्हणून घेऊन ठेवलं होतं, असं उगाच घेतलं नव्हतं. पण पांगलं गाव, पोरं सोरं उधळले, कोणी मशालीकडे कोणी गेलं, कोणी टी व्हीकडे गेलं, कोणी इकडे गेलं, कोणी तिकडे गेलं. बरं झालं एखादं गाढवाचं चिन्ह नव्हतं. आता मला सांगा, तुमच्या गावाला मी आठ कोटी देतो आणि आठ कोटीच्या गावात बबनराव मागं कसं काय? मग इथं सभामंडप द्या, सभामंडप देतो, फिल्टरचं पाणी द्या, फिल्टरचं पाणी देतो, डीपी जळाली की छाताडावर बसलेलीच असते, दिगंबररावचा फोन येतो, सरपंचाचा फोन येतो, यायचा कचरा करून टाकला तुम्ही, आता आमच्याकडे यायला तोंडच नाही ठेवलं द्यायला. म्हणजे हे टॉपचं गाव आहे म्हणून तुम्हाला आठ कोटी रुपये देऊन ठेवले होते. आता कॅन्सलही करता येईना कमी झाल्यामुळं मत. चला जाऊ द्या, हुकचूक होत राहती. आता मुंडे साहेबाच्या सोयऱ्याचं गाव सगळ्या बाजू प्लस, शेठजी कधी गावात आला नाही, मशालीवाला उमेदवार कधी गावात आला नाही, कोणाच्या लग्नात आला नाही, कोणाच्या मौतीत आला नाही, डीपी जळाली तर कधी फोन केला नाही, तुमच्या ओळखीचे नाही, पाळखीचे नाही, काही संबंध नाही, गाड्याची डब्बी नाही दिली ह्या लोकांनी तुमच्या गावाला. आणि मी प्रत्येक वेळाला द्यायला आलोय.
पाच वर्षाला एकदा एक फुल्ली मागायला होतो, पाच वर्षाला एकदा. आमचं बलुतं काय, पूर्वीच्या काळात बारा बलुतेदार होते. सुताराचं ब बलुतं, नाव्याचं बलुतं, इस्त्रीवाल्याचं बलुतं, आवतं भरायचे, कोळपे भरायचे, टिफन भरायची, मोगडा भरायचा, कोंडक्या करायच्या, हे सगळं काम पूर्वी बलुत्यावर चालायचं. तर आमचं बलुतं काय, पाच वर्षाला एकदा एक कमळाच्या फुलाचं बटन दाबायचं, तेही केलं नाही. जाऊ दे आता, जे झालं ते झालं. आमचे काही कार्यकर्ते रुसले, हे सगळे नाराज झाले. दिगंबरराव आहेत, खैरे आहेत, पंचायत समितीचा आमचा अशोक आहे, हे सगळे भाऊ गावानं आम्हाला याला धोका दिला. मग जाऊ दे आता, जे झालं ते झालं. त्याला विचारलं की कॅन्सल करू का, कसं काय करू, दुसरं गाव घेऊ, जिथं ऐंशी टक्के नव्वद टक्के मतं दिले ते गाव घ्यायचं का? नाही म्हणले भाऊ एवढ्या एवढा जाऊ दे आता, एवढं रोड करून टाका. आता हे सगळे तुमचा शेवट आहे ना, बरेच जण इथं आता ऐंशी नव्वद शंभर वर्षाचे आहेत. मस्त सिमेंट रोड दिला आता आठ कोटीचा, गावातले सगळे घरं भरतील एवढे पैसे आहेत शंभर शंभरच्या नोटानं, आठ करोड रुपये दिले. आता तरी पुढचं थोडं लक्ष राहू द्या, नाही तर कोणी येतं आणि टिकली आणून जातं. आता हे दिलेले गेलेले हे पुन्हा येते का तुमच्याकडं? हे कधीच येणार नाही. येतं काड्याची डबी कोणाला देणार नाही. जे उधळले तिकडे गेलेत ना त्याला सांगायलो मी की नका बाबा उधळू नका, तिकडून काही आणणार नाहीत गावाला, तिकडं काही देऊ शकत नाही कोणी, मौतीत येत नाहीत, लग्नात येत नाहीत, पाच वर्ष काही दिसतच नाही येत. आणि निवडणूक आली की छत्र्यासारखे उभवतात. आता मी तीनशे गावाला डांबर रोड केले. तुमचं गाव पूर्वी आमच्या विधानसभेत नव्हतं, या चौवेचाळीस गावात एकाही गावाला रोड नव्हता. ज्यावेळेला हे गावं माझ्या विधानसभेत आले, तुमचा यदलापूरपासून बोरगावपर्यंत हा सगळा रस्ता वीस पंचवीस कोटीचा रस्ता आहे. मी मंत्री झालो तेव्हाच दिला, म्हणजे मीच दिलं, जे दिलं ते मीच दिलं, आणि पुढेही मी जिवंत तोरक देत राहील, त्याची काही चिंता करू नका, मी देणार. तुम्ही मला द्या नाही तर नका देऊ, पाच वर्षाचं बोलू तर एक फुल्ली द्या नाही तर नका देऊ. असंच तुम्ही मला नाही बी दिलं तर पाच पाच दहा दहा कोटी मिळतेत, हे डोक्यातून काढून टाका. एकदा चौपाईन, दोनदा चौपाईन, तीनदा चौपाईन, आणि मी म्हणेन मग आता फुली आणा. तर ही वेळ येऊ देऊ नका. आपल्या कामाचा तो सरपंच, आपल्या गावाचा विकास करणारा आपला सरपंच.
Bureau report, S B N Marathi.